प्रमाणित महाराष्ट्र पोलिस ने चोवीस डॉट लाईन श्री काळभैरवणा जोगेश्वरी देवस्थान सोणारी यात्रेमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे धाराशिव जिल्हा पोलीस दलाच्या वतीने हार्दिक स्वागत आहे यात्रा शांततेत पार पडण्यासाठी तसेच कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी धाराशिव जिल्हा पोलीस दल सदैव सतर्क आणि सज्ज आहे दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस ते दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस या दरम्यान भाविकांच्या सोयीसाठी प्रशासनाकडून वाहतूक आणि पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे अनाळा मार्गे येणाऱ्या वाहनांसाठी भक्त निवास समोर पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे परंडा मार्गे येणाऱ्या वाहनांसाठी प्राथमिक आरोग्य आर। केंद्र सोनारी याच्या शेतात पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे कौडगाव डोमगाव मार्गे येणाऱ्या वाहनांसाठी शेतात पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे लहुबाई तीर्थाकडील रोडने येणाऱ्या वाहनांसाठी गावालगत असलेल्या देवस्थानच्या जागेत पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे अनाळा ते परंडा आणि परंडा ते अनाळा मार्गे येणाऱ्या सर्व वाहनांसाठी कंडारी चौकात रोड लगत पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. शासकीय अत्यावश्यक सेवेसाठी वाहनांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र सोणारी या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. भाविकांसाठी परंडा ते अनाळा रोड लगत तात्पुरते ता बस स्थानक तयार केलेले आहे. श्री, श्री काळभैरव देवस्थान यात्रा सुकर संपन्न व्हावी यासाठी प्रशासन सदैव सज्ज आहे श्री काळभैरव देवस्थान सोनारी आणि यात्रा पोलीस पोलीस चौकी तसेच नियंत्रण कक्ष आपल्या सेवेसाठी सदैव सज्ज आहे हरवलेल्या व्यक्तींच्या माहितीसाठी तसेच मदतीसाठी वैद्यकीय मदतीसाठी अपघात चोरी भांडण आग वीज आदी घटनांची माहिती देण्यासाठी संशयित हालचाली किंवा व्यक्तींची माहिती देण्यासाठी खालील नंबर वर संपर्क करावा मोबाईल नंबर नऊ सहा शून्य सात नऊ नऊ आठ सात दोन, दोन पाच आणि आपत्कालीन क्रमांक असेल डायल एकशे बारा यात्रा दरम्यान भाविकांसाठी काही महत्वाच्या सूचना आहेत पोलीस स्वयंसेवक यात्रा कमिटी मंदिर प्रशासन, प्रशासन ग्रामपंचायत यांनी दिलेल्या सूचनांचे कृपया आपण पालन करावे आपली वाहने पार्किंग मध्ये पार्क करून दर्शनास यावे रस्त्यावर तसेच रस्त्याच्या कडेला कृपया वाहने पार्क करू नये यात्रा कालावधीमध्ये अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व प्रकारच्या वाहनांना सोनारी गावामध्ये प्रवेश बंदी असणार आहे दर्शन रांगेने जाऊन शिस्तीत दर्शन घ्यावे आणि दर्शन झाल्यानंतर मंदिर व परिसरात विनाकारण आणि जास्त रक्कम सोबत चोरांपासून सावध राहावे यात्रेत लहान मुले वृद्ध मानसी यांची देखील काळजी घ्यावी बेवारस वस्तू किंवा वाहन दिसून आल्यास त्यात हात न लावता पोलीस प्रशासनाशी संपर्क करावा महाराष्ट्र पोलिस निप साठी महाराष्ट्र प्रतिनिधी हरुण शेख अशा नवीन साठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलिस निप चोवीस या निप चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद